हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी चाललोय कपडे घ्यायला.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. आणि आज आम्ही चाललोय कृष्णाला कपडे घ्यायला. कृष्णाला कपडे घ्यायला म्हणजे कशी कपडे घ्यायचे कृष्णाला? कृष्णाचं उद्या आहे गॅदरिंग, त्यासाठी त्याच्या मॅडमने सांगितले त्याला पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट.
नाही, गायची कपडे न्यायच्या.
आणि गायचं ह्याला तोंड एक बसवायचं, त्याचं पण आम्ही बनवणार आहे. आणि त्याचं सगळं आणायला आता आम्ही चाललोय मॉलला. तर बघू कुठं कुठं काय काय भेटतंय. पहिले घ्यायचं ह्याचा टी शर्ट पांढरा, पॅन्ट काळी आणि त्याला गायचं तोंड. तर चला जाऊ आपण मॉलला. आणि आपल्या जातानाच्या रोडला इथं बघा रोडचं काम चालू आहे, इथं खाणलंय, त्यामुळं आपल्याला इथून साईडने जावं लागतंय. तर मित्रांनो आता मॉलला जायचा प्लॅन केलाय कॅन्सल आणि आता आम्ही चाललोय सरळ इकडं खाली ती. तर चला सरत होती स्टाईलला. आणि इथं आपला कृष्णा पण रेडी. चल कृष्णा, तुझं ओके आहे. ह्याला पांढरा प्लेन व्हाईट शर्ट आणि पॅन्ट ब्लॅक. ए कसं सांगितलं तुला शाळेत? असाच का कसा?
घरी घालून बघ. 24 आणि ती 22 आहे.
घालून बघा ना, लक्षात येईल तुमच्या.
होय रे कृष्णा, कसं सांगितलंय?
हो, तरी घाल.
कृष्ण एवढा झाला का आता? कृष्ण लय लहान होता.
मोठा झाला आता. ए चल ती साईजला बघ शर्ट तुला बसतोय का नाही. चल ये इकडं. चल ओके, तर आतमध्ये जा आणि बघ तुला बसतोय का नाही. ये इकडं, इकडे ये. ओके, तर जा आतमध्ये. हा बघ बरं बसतोय का शर्ट तुला तो. काढते हो. कृष्णाला बघू आता आपण बसतोय का नाही हो टी शर्ट. त्या साईज बघायसाठी ह्यो घातला ही कलरचा. ह्यो बसतोय का नाही बघू. घाल लवकर. बसतोय का?
बसतोय.
घातलंच नाही अजून, तू कस काय बसतोय का? बघ बरं घालून बसतोय. तू मोठा झालाय आता. बसला बसला. ओके, कस दिसतोय बघू. कृष्णाला टी शर्ट तर ओके मध्ये बसलाय. आता त्याला घ्यायची ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट. हा ओकेला असं बसलंय हो.
ठीक आहे.
आणि इथं कृष्णाची आली ब्लॅक पॅन्ट. बघ बरं घालून तुला बसती का?
असली नाही.
आतली काढ.
काढ ती आधीची काढ, काढ. पण व्हिडिओ बंद करतो बाबा, मग काढ. कृष्णाला ती काय पॅन्ट बसना म्हणून कृष्णाला जराशी ही मोठी पॅन्ट घेऊन चाललोय साईज बघायला. बसती का र?
हे बघ.
ठीक आहे.
काय बसती का पॅन्ट ती सांग.
बसती.
तर कृष्णाला ही माप फिक्स झालंय, आता घेऊ त्याला.
कपडे काढते लगेच जाऊ.
ए ब्लॅक पॅन्ट दुसरी घ्यायची ना ह्याची?
हे बघ.
कुठली?
ह्याला ब्लॅक पॅन्ट दुसरी ना, एकदम फुल ब्लॅक आणि फुल व्हाईट शर्ट घ्यायचं ह्याला आता. तर चला घेऊ, माप तर एकदम ओके मध्ये ह्याचं माहीत झालंय. आता ते जायचं त्यांना सांगायचं ह्याला प्लेन व्हाईट आणि प्लेन ब्लॅक पॅन्ट. कृष्णा इथं आलाय आधीच्या अवतारात. तर चल कृष्णा.
पूर्ण नाव सांग तुझं. पूर्ण सांग ना दादा तुझं नाव पूर्ण सांग.
नाव सांग त्यांना तुझं.
तू स्कूलमध्ये जातो ना?
पूर्ण नाव सांग.
स्कूलमध्ये जातो का नाही तू? तुझं नाव सांग पूर्ण.
हे ना व्हाईट
नाही सांगत ते.
प्लेन नाही.
ए सांग तुला कसलं पाहिजे त्यांना.
किती नंबर ते 22 आहे ना?
हा ते दोन्ही पण बसतंय त्याला.
24 आहे का व्हाईट?
कृष्णा तर आता इथं वरती टेबल वरती बसून बघायला लागला कपडे. घाल, तुला गाय बनवायचंय तुझ्या ह्याच्यात. कृष्णाचं काय काय उद्या त्याचं गॅदरिंग आहे उद्या कृष्णाचं.
गॅदरिंग.
तर इकडं कृष्णाचा ती काळी पॅन्ट आणि पांढरा शर्ट तिथे घेतलाय, टी शर्ट आणि ती. आता ही घेऊन आपण जाऊ. कृष्णाचं अजून सामान नाही. काय आणायचं अजून तुला?
कॅश बिल त्याला
तोंड.
हा
तोंड.
त्याचं कॉईन कमी करा.
कृष्णाला तोंड पण आणायचं, त्या शाळेत लागणार आहे उद्या, तर ती पण आणायला जाऊ आपण.
पाय. पाय पण दिली.
हा इकडं कृष्णाचा फायनली घेतलंय बिल बिल करून सगळं. है ना कृष्णा? आता उद्या जाणार का घालून ती? हा मग उद्याचा पण व्हिडिओ टाकतोय चॅनलला, काय उद्या तूच बनव. तर चला मित्रांनो, कृष्णाचं आता सगळं घेतलं इथं आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी गेला तुम्हाला दाखवतो, आम्ही अजून पण घेणार आहे जाताना. तुम्हाला घरी गेला दाखवतो सगळं आम्ही काय काय घेतलं.
मग कुठं बघ कुठं भेटला तर
तर मित्रांनो इथं फायनली 5-6 दुकानं हुडाकली, तरी पण काय कृष्णाचं जे मास्क होतं गाईचं ती काय गावलं नाही.
बघू शेवटी शेवटी अजून तिथं कुठं
हा शेवटी अजून ती दुकान बघू, आणि जरी तिथं नाही भेटलं तरी आम्ही जाणार आहे झेरॉक्सच्या दुकानात आणि तिथून कलर प्रिंट मारणार आहे ह्याच्या त्या गाईच्या तोंडाची, आणि ती कशावर तरी चिटकवणार आणि ती कृष्णाला देणार.
तर कलर प्रिंट नाही नाही, हाय कलर प्रिंट तिथं
हा पण ती कागद जरा पातळ असतो, बरं कागद जाड घ्यायचा आणि मग ती कृष्णाला द्यायचं.
कागद जाड आहे ना. नाही जाड घे.
मग कृष्णा जाणार उद्या त्याच्या शाळेत.
तर शेवटच्या दुकानात पण गेलतो, तिथं पण नाही भेटलं. मग आता शेवटी जाऊ झेरॉक्सच्या झेरॉक्सकड, झेरॉक्स मारू ह्याच्या गायच्या तोंडाचा, त्याचा फोटो पण आहे.
इकडे चला.
तर चला आपण झेरॉक्स मारू. चला झेरॉक्स काढाय. कृष्णाचं फायनली इथं झेरॉक्स काढून घेतलंय. झेरॉक्स काढून इथं घेतलंय कृष्णाचं, कारण तिकडं मास्क काय भेटाना. आणि कृष्णा आहे इथं, कृष्णाचं इथं ही मास्क. आता ह्यालाच घरी गेल्यावर कटिंग करायचं आणि कृष्णाला द्यायचंय. तर चला आता जाऊ घरी. तर मित्रांनो, फायनली आता घरी आलं कृष्णाचं सगळं कपडे बिपडे घेऊन. आणि आता करतो कृष्णाचं पुढचं जेवढं कृष्णाला उद्या लागणार आहे ती करतो तयारी. चला, व्हिडिओला आपण इथंच एंड करू. Bye bye.